जनावरांची चोरी करणारी टोळी समजून चार व्यापाऱ्यांना ग्रामस्थांकडून मारहाण, दोन महिंद्रा पिकअप गाड्याही पेटवून दिल्या. भोकरदन तालुक्यातील जवखेड गावातील घटना. जनावरे चोरणारी टोळी समजून जनावरे खरेदी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांना जबर मारहाण करून वाहनातील जनावरे खाली उतरून दोन महिंद्रा पिकअप पेटवून दिल्याची घटना भोकरदन तालुक्यातील केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या जवखेडा दानवे गावात घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास महिंद्रा पिकअप या दोन वाहनामध्ये जनावरे घेऊन जात असताना ही घटना घडली आहे. संतप्त गावकऱ्यांनी जनावर चोर समजून जनावरांच्या व्यापाऱ्यांची वाहन अडवून त्यातील चार व्यापाऱ्यांना जबर मारहाण करत त्यांची महिंद्रा पिकअप ही दोन वाहने पेटवून दिली. घटनेची माहिती मिळताच हसनाबाद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चार जणांना ताब्यात घेतले असता ते व्यापारी असल्याची माहिती समोर आली आहे. मारहाण झालेल्या व्यापाऱ्यांच्या तक्रारीवरून अज्ञात 20 ते 25 जणांविरुद्ध व्यापाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी व त्यांची वाहने पेटवून दिल्याप्रकरणी हसनाबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलिसांनी वाहन जाळणाऱ्या चार जणांना अटक केली आहे. या प्रकरणी अधिक तपास हसनाबाद पोलीस करत आहेत. दरम्यान याच प्रकरणावरून व्यापाऱ्याची वाहनं अडवून त्यांच्याकडे खंडणी मागितल्याप्रकरणी 5 ते 6 जणांविरुद्ध भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये व्यापाऱ्यांच्या तक्रारीवरून दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी भोकरदन पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. तर खंडणी प्रकरणी अधिक तपास भोकरदन पोलीस करत आहेत.